Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नवी मुंबईतील वाशी येथून शासकीय अध्यादेश घेऊन उपोषणकर्ते मनोज जरांगे माघारी फिरले होते. आपल्या मुंबईतील आझाद मैदानावरील उपोषणाची त्यांनी येथूनच सांगता करत विजयी जल्लोषही केला. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याचा आनंद सर्वांनी साजरा केला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही वाशीत येऊन मनोज जरांगेंना ज्यूस पाजून त्यांचं उपोषण सोडलं. मात्र मनोज जरांगे आजपासून पुन्हा उपोषणाला बसलेत. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातून त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण केलं आहे. सध्या सरकारसोबत नेटवर्क जाम आहे, एकमेकांना फोनच होत नाहीत. आम्हाला आता फक्त अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर आणि त्याची अंमलबजावणी हवी आहे. या मागणीवर ठाम असून सरकारने उपोषणाची वेळ आणू नये असे आवाहन जरांगे यांनी काही दिवसांपूर्वीच केले होते. त्याचवेळी त्यांनी मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करा, अन्यथा पुन्हा दहा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान त्यानुसार मनोज जरांगे यांनी आजपासून उपोषण सुरू केलं आहे. सरकारने दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवून सगळे सोयरे शब्दाच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे अशी प्रमुख मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. मुंबईतील आंदोलन वाशीच्या मार्केट कमिटीतून स्थगित केल्यानंतर जरांगे यांनी आपलं गाव गाठलं होतं. मात्र त्यानंतर लगेच चार दिवसांच्या दौऱ्यावर निघाले होते. कामोठे, नवी मुंबई, चेंबूर आणि आळंदी येथेही त्यांचा मोठा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर त्यांनी मुंबईत वकिलांसोबत बैठक घेऊन मराठा आंदोलकांसोबतही चर्चा केली. या दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना जरांगे यांनी अध्यादेशाचा कायदा करा, अन्यथा दहा फेब्रुवारीला उपोषण सुरू करू असं असल्याचं म्हटलं होतं. त्यानुसार आज गोदापट्ट्यातील मराठा समाजांची बैठक घेऊन जरांगे यांनी आपलं उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भातील बऱ्याच प्रक्रिया सरकारकडून बाकी आहेत, त्यांच्या अंमलबजावणीसाठी हे आमरण उपोषण असल्याचंही जरांगे पाटील यांनी म्हटलं. तसेच आता एक इंचही मागे हटणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज अंतरवाली सराटी येथे हजारो मराठा बांधव जमले आहेत. राज्याच्या अनेक जिल्ह्यात जरांगे यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी एकत्र आले आहेत. यावेळी काही मराठा बांधवांनी त्यांच्या उपोषणाला विरोध दर्शवला असून सरकारने मागणी पूर्ण करावी असे म्हटलंय. सातत्याने मनोज जरांगे यांच्यावर उपोषणाची वेळ येऊ देऊ नये, त्यांच्या प्रकृतीची आम्हाला काळजी आहे असं म्हणत काही मराठा बांधवांनी उपोषण न करण्याची विनंती जरांगे यांना केली आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.